पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध विषयांबाबत बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी नागरिकांच्या मागण्या प्राधान्याने सोडवण्याचे निर्देश संबंधित विभागांना त्यांनी दिले. यामध्ये कागल नगर परिषद हद्दीतील जागेचा सिटी सर्व्हे करून प्रॉपर्टी कार्ड वाटपाबाबत चर्चा झाली. सध्या अपर आयुक्त स्तरावर सुनावणी सुरू असून ती पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया करता येईल असे त्यांनी सांगितले. तसेच मांगनूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर एकशे पाच मधील चौसष्ट पॉईंट पंचवीस हेक्टर इतके क्षेत्र वन खात्याकडून ग्रामपंचायत मांगनूर या गावास परत मिळण्याबाबत ग्रामस्थांनी केलेल्या विनंती अर्जाबाबत संबंधित विभागासोबत चर्चा करण्यात आली. वन खात्यातून संबंधित जमीन परत करता येत नसल्याने त्या गावासाठी वन हक्कमधून आवश्यक कारणांसाठी जसे अंगणवाडी, सामुदायिक सभागृह, पिण्याच्या पाण्याची योजना यासाठी जमीन देता येईल असे उपवन संरक्षक गुरुप्रसाद यांनी सांगितले. तसेच जवळील शासकीय जागेत स्मशानभूमी करून वन विभागाकडून रस्त्यासाठी जागा घेता येईल असे जिल्हाधिकारी यांनी सुचवण्यात आले. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह उपवन संरक्षक गुरुप्रसाद, अधिजिल्हाधिकारी संजय शिंदे, इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक शिवाजी भोसले, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन वर्षा शिंगण आदी विभाग प्रमुख उपस्थित होते.